हॅलो एव्हरीवन, आपण Oneliner पाहतोय. आजपर्यंत जवळपास सोळा लेक्चर आपण पाहिलेले आहेत. दोन जानेवारी दोन हजार तेवीसपासून जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत आपण त्या सोळा लेक्चरमध्ये Oneliner complete केलेले आहेत. आजचं हे सतरावं लेक्चर असणार आहे आणि त्यामध्ये मग आपण फेब्रुवारी ते मार्च या दोन्हींमधले जे काही महत्त्वाचे Oneliner असणार आहेत दोन हजार चोवीसमधले ते पाहणार आहोत. ओके, आजचा पहिला Oneliner आहे दोन हजार चोवीसमधील भारतातील सर्वात स्वागतार्ह प्रदेश कोणता आहे? तर तो आहे Himachal Pradesh. Most welcoming region. Okay, most well welcoming region दोन हजार चोवीसमधलं भारतातलं सर्वात प्रदेश कोणता आहे? तो आहे हिमाचल प्रदेश. पुढचा Oneliner आहे कडुनिंब शिखर परिषद आणि जागतिक कडुनिंब व्यापार मेळ्याचं जे काही आयोजन करण्यात आलं होतं तर ते नवी दिल्ली येथे करण्यात आलं होतं. कडुनिंब शिखर परिषद आणि जागतिक कडुनिंब व्यापार मेळा आयोजन नवी दिल्ली. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे उत्तर भारतातील पहिल्या पिझ्झा ए टी एमचे अनावरण करण्यात आलं तर ते कुठं? तर ते चंदीगड येथे करण्यात आलं. ओके, उत्तर भारतातील पहिला पिझ्झा ए टी एमचं अनावरण करण्यात आलं चंदीगड. आता हे जवळपास दोन तीन मिनिटांमध्ये तिकडं पिझ्झा अवेलेबल होतं. उत्तर भारतातील पहिलं पिझ्झा ए टी एमचं अनाव अनावरण चंदीगड. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे, हे विचारलं जाऊ शकतं आपल्याला. पुढचा Oneliner आहे भारतातील पहिले गतिशक्ती संशोधन अध्यासन कुठं आहे? तर ते आहे I M Shillong. Okay, Indian Indian Institute of man Management. Okay, I M इथं आहे ते, I M Shillong इथं आहे ते भारतातलं पहिलं गतिशक्ती संशोधन अध्यासन. ओके, आता यामध्ये जे काय आपलं गतिशक्ती युनिव्हर्सिटी किंवा केंद्रीय युनिव्हर्सिटी गतिशक्ती आहे तिची स्थापना वडोदरा इथं करण्यात आली होती दोन हजार अठराला. ओके, आता जे काही केंद्रीय विद्यापीठ असतात किंवा केंद्रीय युनिव्हर्सिटी असतात त्यांचे चान्सलर हे राष्ट्रपती असतात, परंतु हे जे काही गतिशक्ती संश विद्यापीठ आहे, गतिशक्ती विद्यापीठ, त्याचे चान्सलर मात्र जे काही रेल्वे मंत्री आहेत ते होते. ओके, म्हणजे जे काय रेल्वे मंत्री असतात ते चान्सलर त्याच्या अध्यास असतात. तर भारतातलं पहिली गतिशक्ती संशोधन अध्यासन I M Shillong Shillong इथं आहे. परंतु जर युनिव्हर्सिटी म्हटलं आपल्याला गतिशक्ती युनिव्हर्सिटी केंद्रीय युनिव्हर्सिटी तर ते वडोदरा गुजरात इथे आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ओके, हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, दोन युनिव्हर्सिटीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता फेब्रुवारी चोवीसमध्ये हे पहिले गतिशक्ती संशोधन अध्यासनाची सुरुवात करण्यात आली I I M Shillong येथे आणि दोन हजार अठरामध्ये गतिशक्ती विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवायच्या, त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे सिक्स जी. जास्त जसं आपण फाईव्ह जी बघतो तसं सिक्स जी तंत्रज्ञानातील संशोधन आणि विकासासाठी नोकियाने भागीदारी केलेली संस्था कोणती आहे? तर ती आहे I S C Bengaluru. Okay, नोकियाने भागीदारी केलेली संस्था आहे I S C Bengaluru. नंतर पुढचा Oneliner आहे प्रथमच स्वदेशी बनावटीचे हायड्रोजन इलेक्ट्रॉयझर कार्यान्वित करण्यात आले तर ते कुठं? हजिरा गुजरात येथे. स्वदेशी बनाव बनावटीचे हायड्रोजन इलेक्ट्रॉयझर हायड्रोजन इलेक्ट्रॉयझर किंवा इलेक्ट्रॉयझर म्हणजे काय? तर जे काय हायड्रोजन आपण वापरणार आहोत, इंधन म्हणून आपण हायड्रोजन वापरणार आहोत, तर त्याचं पाण्यापासून हायड्रोजन आणि ऑक्सिजन वेगळं करणारं ते आहे इलेक्ट्रॉयझर. ओके, हायड्रोजन इलेक्ट्रॉयझर कार्यान्वित करण्यात आलं हजिरा गुजरात येथे. ओके, हायड्रोजन इलेक्ट्रॉयझर प्रथम स्वदेशी बनावटीचं आहे. ओके, स्वदेशी बनावटीचं हायड्रोजन इलेक्ट्रॉलायझर कार्यान्वित हजिरा गुजरात. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील स्टेनलेस स्टील क्षेत्रातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट कुठं आहे? तर तो हिस्सार इथं. ओके, हिस्सार भारतातील स्टेनलेस स्टील क्षेत्रातील स्टेनलेस स्टील क्षेत्रातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट आहे हिस्सार. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिल्या स्वदेशी प्रोटोटाईप फास्ट ब्रीडर अणुभट्टीचे अनावरण कुठं करण्यात आलं? तर ते आहे कल्पक्कम तमिळनाडू इथं. आता पहिली स्वदेशी आहे आणि प्रोटोटाईप जे काही फास्ट ब्रीडर अणुभट्टी आहे तर तिचं अनावरण करण्यात आले कल्पक्कम तमिळनाडू. ओके, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, फास्ट ब्रीडर अणुभट्टी. ओके, कुठं? कल्पक्कम तमिळनाडू. नंतर पुढचा Oneliner, आशियातील सर्वात मोठी कोळसा खाण कोणती बनणार आहे? तर ती आहे गेवरा खान. ओके, गेवरा खान जी की छत्तीसगडमध्ये आहे. आशियातील सर्वात मोठी कोळसा खाण कोळसा खान खान असणार आहे किंवा बनणार आहे ती गेवरा खान छत्तीसगडमधली. ओके, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो कारण आशियातील सर्वात मोठी ती आहे. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, भारतातील पहिली ड्रायव्हर ड्रायव्हरलेस मेट्रो कुठं कुठं धावली? तर ती आहे बंगळुरू. ओके, बंगळुरूचं धावली भारतातील पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो बंगळुरू. पुढचा Oneliner आहे, जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा मोबाईल फोन उत्पादक देश कोणता आहे? तर तो आहे भारत. ओके, जगातील सर्वात मोठा दुसऱ्या क्रमांकाचा मोबाईल फोन उत्पादक देश आहे भारत. तर मग पहिला कोणता असेल? चायना. ओके, पहिला आहे चायना आणि दुसरा आहे भारत. दुसरा क्रमांक आहे भारताचा, एवढं लक्षात ठेवायचं. सर्वात मोठा मोबाईल फोन उत्पादक देशामध्ये भारताचा दुसरा क्रमांक, पहिला आहे चायनाचा. पुढचा Oneliner आहे, सलग सहाव्या वर्षी आशियाई पॅसिफिकमधील सर्वोत्तम सर्वोत्तम विमानतळ म्हणून कोणाला दर्जा भेटला आहे? तर ते दिल्ली विमानतळ, इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट जे आहे दिल्लीचं, त्याला भेटलं आहे. दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळसुद्धा त्याला दर्जा भेटलेला आहे. आणि सहावं वर्ष जे आहे ते आशिया पॅसिफिकमधील सर्वोत्तम विमानतळाचा दर्जा दिल्ली विमानतळ. ओके, ते लक्षात ठेवायचं आपल्याला, इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट दिल्ली. नंतर देशातील पहिल्या फ्युचर लॅबचे उद्घाटन करण्यात आलं, ते कुठं? सिडॅक तिरुवनंतपुरम. ओके, सिडॅक तिरुवनंतपुरम इथं देशातील पहिल्या फ्युचर लॅबचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, पी एम सूरज पोर्टल हे कशासाठीचं आहे असा प्रश्न आपल्याला डायरेक्ट विचारला जाऊ शकतो. प्रधानमंत्री सामाजिक उत्थान आणि रोजगार आधारित जनकल्याण यासाठीचं जे आहे P M Suraj portal. Okay, P M Suraj portal असंही विचारलं जाऊ शकतं, कशासाठी आहे किंवा कशाच्या संदर्भात आहे. आणि तसंच प्रधानमंत्री सामाजिक उत्थान आणि रोजगार आधारित जनकल्याणासाठी कोणतं पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे असाही म्हणजे दोन्ही वेने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. ओके, पुढचा Oneliner आहे, वॉटर वॉरियर शहर म्हणून सन्मानित कोणाला करण्यात आलं? तर ते नोएडा येतं, नोएडा नोएडाला करण्यात आलेलं आहे. जे काही जलशक्ती मंत्रालय आहे आपलं भारत सरकार जलशक्ती मंत्रालय, त्यांच्यामार्फत वॉटर वॉरियर शहर म्हणून सन्मानित करण्यात आलं नोएडाला. ओके, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता नोएडाला का? तर आगामी काळात जे काही पाण्याचं नियोजन आहे, ओके, संवर्धन आहे किंवा त्या संदर्भातले जे काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या घटना किंवा जे काही नवीन नवीन अपडेट करण्यासाठी किंवा स्कीम लॉन्च करण्यासाठी नोएडाने पुढाकार घेतला होता. त्या अनुषंगाने वॉटर वॉरियर शहर म्हणून सन्मानित करण्यात आले नोएडाला. नंतर नशामुक्त भारत अभियान वाहनाचे अनावरण. नशामुक्त भारत अभियान या वाहनाचं अनावरण कुठं करण्यात आलं? तर Delhi N C R. Okay, Delhi जो काही केंद्रशासित प्रदेश आहे त्यामध्ये नशामुक्त भारत अभियान वाहनाचे अनावरण. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिली हेलिकॉप्टर आप आपत्कालीन वैद्यकीय सेवा कुठं सुरू करण्यात आली? उत्तराखंड. भारतातली पहिली आहे हेलिकॉप्टर आपत्कालीन वैद्यकीय सेवा कुठं? उत्तराखंड. आपण ते <clears throat> क्यूबचं पाहिलं होतं. ओके, तर त्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्या अनुषंगाने आपल्याला भारतातील पहिली हेलिकॉप्टर आपत्कालीन वैद्यकीय सेवा सुरुवात उत्तराखंड. नंतर पुढचं Oneliner आहे, हर घर जल मोहिमेचे शंभर टक्के लक्ष पूर्ण करणारं ईशान्येतील पहिलं आणि भारतातील दहावे राज्य कोणते? तर ते आहे अरुणाचल प्रदेश. म्हणजे हर घर हर घर जल मोहीम जे आहे, राज्यसेवा पूर्व परीक्षेला यावर प्रश्नसुद्धा विचारलेला आहे. तर जी हर घर जल मोहीम आहे तिचं शंभर टक्के लक्ष पूर्ण करणारं भारतातलं दहावं राज्य आणि ईशान्य भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? अरुणाचल प्रदेश. तर भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते आहे गोवा. ओके, गोवा लक्षात ठेवायचं आपल्याला. पहिलं राज्य गोवा आहे आणि भारतातलं दहावं आहे अरुणाचल प्रदेश. तसंच ईशान्य भारतातील पहिलं आहे अरुणाचल प्रदेश, हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर पुढचा Oneliner, सातवा ईशान्य यु युवा महोत्सव दोन हजार चोवीस पार पाडला तो कुठं? आगरतळा, त्रिपुरा. सातवा ईशान्य युवा महोत्सव दोन हजार चोवीस आगरतळा, त्रिपुरा. नंतर पुढचं Oneliner आहे, जगातील पहिले वैदिक घड्याळाचं हे करण्यात आलं, अनावरण करण्यात आलं, तर ते कुठं? उज्जैन येथे. ओके, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगातील पहिलं वैदिक घड्याळ उज्जैन येथं त्याचं अनावरण करण्यात आलं. आता वैदिक घड्याळ म्हणजे काय? तर वेळेसोबतच चंद्रग्रहण कधी असेल, ओके, पौर्णिमा कधी असेल, शुभ अशुभ काल काळ, ओके, हे ज्या काही हिंदू संस्कृतीचे किंवा संस्कृतीच्या रिलेटेड ज्या काही गोष्टी त्यामध्ये दर्शवल्या जाणार आहेत, तर असं हे जगातील पहिलं वैद्यकीय घड्याळ कुठं? उज्जैन इथं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याचं अनावरण किंवा उद्घाटन केलेलं आहे. ओके, पुढचा Oneliner आहे, पाच कोटी आयुष्यमान कार्ड जारी करणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर ते आहे उत्तर प्रदेश. आयुष्यमान कार्ड पाच कोटी आयुष्यमान कार्ड जारी करणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर उत्तर प्रदेश. म्हणजे सर्वात जास्त आयुष्यमान कार्ड त्यांनी वाटलेले आहेत. ओके, पाच कोटी, तर त्याचा क्रमांक आहे पहिला उत्तर प्रदेश. ओके, हे लक्षात ठेवायचं. इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना राबवणारं राज्य कोणतं आहे? तर हिमाचल प्रदेश. ओके, इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना राबवणारं राज्य हिमाचल प्रदेश. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ओके, किंवा मुख्यमंत्री लाडकी बहीण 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 योजना महाराष्ट्राची झाली. ओके, तसेच मध्य प्रदेशची आहे, कर्नाटकची आपण बघितली. ओके, त्याच अनुषंगाने कोणत्या योजनेमध्ये किती रक्कम किंवा अनुदान दिलं म्हणजे निधी दिला जातो हे लक्षात ठेवायचे. तर इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना राबवणारं राज्य आहे हिमाचल प्रदेश. आपल्याला असंही विचारलं जाऊ शकतं कोणत्या राज्यांची कोणती योजना आहे. ओके, एका साईडला महाराष्ट्र महाराष्ट्र दिलं जाईल, मध्य प्रदेश दिलं जाईल, ओके, हिमाचल प्रदेश दिलं जाईल आणि दुसऱ्या साईडला त्यांच्या बाबतच्या असणाऱ्या योजना. ओके, यांच्या जोड्यासुद्धा लाव विचारल्या जाऊ शकतात, तरी लक्षात ठेवायचं आपल्याला, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, विधवा पुनर्विवाह पोच प्रोत्साहन योजना राबवणारं भारतातलं प्रथम राज्य कोणतं आहे? तर ते आहे झारखंड. म्हणजे विधवा उन विधवा विधवा जे काय होतात त्यांचा पुनर्विवाह लावून देण्यासाठी प्रोत्साहन देणारी योजना राबवणारं भारतातलं पहिलं राज्य आहे झारखंड. ओके, हे लक्षात ठेवायचे आहे. नंतर पुढचं Oneliner आहे, भारतातील सर्वात मोठ्या सौर बॅटरी प्रकल्पाचं अनावरण कुठं करण्यात आलं? तर ते राजनांदगाव, छत्तीसगड. ओके, राजनांदगाव, छत्तीसगड भारतातील सर्वात मोठ्या सौर बॅटरी प्रकल्पाचं अनावरण. पुढचं Oneliner आहे, प्राणी कल्याणासाठी रिलायन्सचा राष्ट्रीय उपक्रम कोणता आहे? जो काही प्राण्यांचं कल्याण असेल, संवर्धन असेल त्यासाठीचं कोणता आहे? तो तो आहे वनतारा किंवा त्याला वनतारासुद्धा म्हटलं जातं. ओके, रिलायन्सचा राष्ट्रीय उपक्रम, त्यामध्ये हत्ती वगैरे सगळे जे काही प्राणी आहेत तर त्या त्यामध्ये त्याचं संवर्धन वगैरे केलं जातं. ओके, प्राणी कल्याणासाठी रिलायन्सचा राष्ट्रीय उपक्रम वनतारा. आणि जे काही अनंत अंबानीचं लग्न किंवा प्री वेडिंग वगैरे ते कार्यक्रम होते तर ते वनतारामध्ये होते. ओके, तर त्या अनुषंगाने हे चर्चित आहे, त्यामुळे हे हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. नंतर पुढचं Oneliner आहे, भारतातील सर्वात मोठ्या ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्थेचं अनावरण कुठं करण्यात आले? तर ते I I T Guwahati इथे गुवाहाटी इथे. ओके, सर्वात मोठ्या ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्थेचे अनावरण I I T Guwahati भारतातील. ओके, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, कारण सर्वात मोठं ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्था असणार आहे जिथं ड्रोन पायलट किंवा ड्रोन जे काही हे करण्यासाठी उडवण्यासाठी प्रशिक्षण दिलं जाणार आहे तर ते I I T Guwahati. Okay, पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिला ए आय किंवा भारतातील पहिली ए आय शिक्षिका रोबोट कोणती आहे? तर ती आयरिस आयरिस आहे, तर तिरुवनंतपुरम, केरला. ओके, भारतातील पहिली ए आय शिक्षिका रोबोट आयरिस, तिरुवनंतपुरम, केरला. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, आपल्याला नाव विचारलं जाऊ शकतं की भारतातील पहिली ए आय शिक्षिका रोबोट कोण आहे, आणि नंतर मग ए आय भारतातील पहिली ए आय शिक्षिका रोबोट असणारी आयरिस ही कुठं आहे असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. दोन्ही अँगलने प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत, हे व्यवस्थित लक्षात ठेवायचे. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, चंद्रावर उतरणारे पहिले खाजगी लँडर कोणतं आहे? तर ते ओ डी सी एस. Okay, म्हणजे वेगवेगळे लँडर आहेत जे की गव्हर्नमेंटकडून उतरवले जातात, तर चंद्रावर उतरवणारं पहिलं खाजगी लँडर असणार आहे ते ओ डी सी एस. Okay, पहिले खाजगी लँडर, त्यामुळे ते महत्त्वाचं आहे. नंतर पुढचं Oneliner आहे, दक्षिण आशियातील सर्वात मोठे दारुगोळा आणि क्षेपणास्त्र संकुल कुठं आहे? तर ते आहे कानपूर. ओके, दक्षिण आशियामधील म्हणजे भारत आणि जे काही दक्षिण आशियामध्ये असणारे देश आहेत तर त्यामधलं सर्वात मोठं दारुगोळा आणि क्षेपणास्त्र संकुल असणार आहे कानपूर, उत्तर प्रदेश. ओके, तर हे लक्षात ठेवायचं आपल्याला, दक्षिण आशियातील सर्वात मोठं दारुगोळा आणि क्षेपणास्त्र संकुल कानपूर, उत्तर प्रदेश. नंतर पुढचं Oneliner आहे, द लक्षद्वीपमधील नवीन लष्करी तळ किंवा जे काही लष्करी तळ सुरू करण्यात आले लक्षद्वीपमध्ये, तर त्याचं नाव काय आहे? I N S Jatayu. Okay, हे लक्षात ठेवायचं आपल्याला, लक्षद्वीपमधील नवीन लष्करी तळ I N S Jatayu. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतीय नौदलाद्वारे नौदलातील नागरी कर्मचाऱ्यांचं वर्ष घोषित करण्यात आले ते कोणतं आहे? तर ते दोन हजार चोवीस. ओके, दोन हजार चोवीसच्या बाबतीत आपण दोन दोन तीन गोष्टी बघितल्या आहेत की दोन हजार चोवीसला काय काय डिक्लेअर केलेलं आहे, त्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. उंटांसाठीचं वर्ष आपण दोन हजार चोवीस डिक्लेअर केलं आहे. नंतर भारतीय नौदलाद्वारे नौदलातील नागरिक कर्मचाऱ्यांचे वर्ष घोषित केले दोन हजार चोवीस, आणि अजून दोन ठिकाणी आपण दोन हजार चोवीस डिक्लेअर केलेलं आहे, ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण ते अगोदरच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. ओके, पुढचा Oneliner, जगातील पहिला लाकडी उपग्रह कोणता आहे? तर तो आहे लिग्नोसॅट प्रोब. ओके, जगातला पहिला लाकडी उपग्रह येतो. ओके, त्या अनुषंगाने महत्त्वाचा आहे, जगातला पहिला लाकडी उपग्रह लिग्नोसॅट प्रोब. नंतर पुढचा Oneliner आहे, बी एस एफ पहिली महिला स्नायपर कोण आहे? ओके, बी एस एफची पहिली महिला स्नायपर आहे सुमन कुमारी. बी एस एफची पहिली महिला स्नाय स्नायपर आहे Suman Kumari. Okay, border security force जे आपण त्याला म्हणतो, तर त्याची पहिली महिला स्नाय स्नायपर आहे सुमन कुमारी. नंतर पुढचा Oneliner आहे, गोटाबाया राजपक्षे यांचे पुस्तक कोणतं आहे? नवीन पुस्तक आले the cons the कॉन्स्परन्सी नावाचं, तर ते त्यांचं पुस्तक आहे गोटाबाया राजपक्षे. आता गोटाबाया राजपक्षे कोण होते? तर ते श्रीलंकेचे राष्ट्रपती होते एकोणीस ते दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काळामध्ये. नंतर ते राजकारणी होते, नंतर लष्कराचे अधिकारीसुद्धा ते होते. ओके, गोटाबाया राजपक्षे यांचं पुस्तक राजपक्षे यांचं पुस्तक आहे द कॉन्स्पिरन्सी. हे पुस्तक आणि जोड्या यासाठी सुद्धा आपल्याला विचारलं जाऊ शकतं किंवा डायरेक्ट गोटाबाया राजपक्षे यांचं नव्याने प्रकाशित झालेलं खालीलपैकी कोणतं पुस्तक आहे द कॉन्स्पिरन्सी, असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, फिट इंडिया चळवळीचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? I R S Narendra Kumar Yadav. Fit India चळवळीचे brand ambassador I R S Narendra Kumar Yadav. नंतर जगातील सर्वात उंचीवरील फ्रोझन लेक मॅरेथॉन. आता हे जे काही सग जगातील सर्वात उंचीवरील मॅरेथॉन पाहिले आपण, ओके, पर्वतावरील पाहिले, तर हे नाव आपल्याला लक्षात ठेवायचे. जगातील सर्वात उंचीवरील फ्रोझन लेक मॅरेथॉन आहे हा लेह लडाख येथे. फ्रोझन लेक मॅरेथॉन हे आपल्यासाठी की पॉईंट आहे. ओके, लेक लडाख, लेह लडाख. नंतर पुढचा Oneliner आहे, भारताची पहिली महिला पिच पिच क्युरेटर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? जशी जशिंता कल्याण. ओके, जशिंता कल्याण कर्नाटकच्या बंगळुरूच्या. तर भारताची पहिली महिला पिच क्युरेटर. आता पिच क्युरेटर म्हणजे काय? जे काही पिच पिच वगैरे असतं, म्हणजे क्रिकेटचं जे काही पिच आहे तर त्याचं व्यवस्थित मॅनेजमेंट करणं किंवा ते क्लिनिंग वगैरे सगळ्या ज्या काही गोष्टी किंवा मातीचं प्रमाण क किंवा कधी काय करायला पाहिजे, तर त्या अनुषंगाने पिच क्युरेटर. पिच क्युरेटर म्हणजे काय? पिचची देखभाल करणारी जशी जशिंता कल्याण भारताची पहिली महिला आहे. ओके, पहिली महिला आहे, त्या अनुषंगाने ते महत्त्वाचं आहे. जशिंता कल्याण आपल्याला डायरेक्ट विचारलं जाऊ शकतं, जशिंता कल्याण कशाची संदर्भात आहे किंवा मै प भारतातील पहिली महिला पिच क्युरेटर कोण आहे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, किंवा एका साईडला व्यक्तींचे नाव आणि दुसऱ्या साईडला त्यांचं क्षेत्र असंही विचारलं जाऊ शकतं. ओके, तर हे क्रिकेट क्षेत्राशी संबंधित आहेत भारतातील पहिल्या महिला पिच क्युरेटर जशिंता कल्याण. नंतर पुढचा Oneliner आहे, पॅरा ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर ती भाला फेकपटू देवेंद्र झांझरिया. ओके, देवेंद्र झांझरिया यांनी आपल्याला भाला भालाफेकमध्ये त्यांनी गोल्ड वगैरे पॅरा ऑलिम्पिकमध्ये आणलेले आहेत. ओके, तर त्या अनुषंगाने हे महत्त्वाचं आहे. आणि पॅरा ऑलिम्पिकची जी काही समिती आहे तिच्या अध्यक्षपदी यांची निवड झालेली आहे, भालाफेकपटू देवेंद्र झांझरिया. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला, त्यांना पद्मश्री वगैरे पुरस्कारसुद्धा भेटलेले आहेत. ओके, नंतर जगातील पहिली जेट सूट शर्यत कुठं करण्यात आली? तर ती दुबई येथे. जगातील पहिली जेट सूट शर्यत दुबई. नंतर सामाजिक जागतिक सामाजिक न्याय दिन वीस फेब्रुवारी, जग जागतिक किंवा आंतरराष्ट्रीय सामाजिक न्याय दिन वीस फेब्रुवारी, जागतिक एन जी ओ दिन सत्तावीस फेब्रुवारी. ओके, राष्ट्रीय सायन्स डेसुद्धा आपण सत्तावीस फेब्रुवारी सेलिब्रेट करतो. तोच राष्ट्रीय विज्ञान दिन अठ्ठावीस फेब्रुवारी सॉरी अठ्ठावीस फेब्रुवारीला असतो तो. नंतर जागतिक एन जी ओ दिन सत्तावीस फेब्रुवारी आणि राष्ट्रीय विज्ञान दिन आहे अठ्ठावीस फेब्रुवारी. ओके, नंतर पुढचं Oneliner, जागतिक वन्यजीव दिन तीन मार्च, आंतरराष्ट्रीय महिला दिन आठ मार्च, नंतर महिला न्यायाधीशांचा आंतरराष्ट्रीय दिवस दहा मार्च, धूम्रपान प्रतिबंध दिवस तेरा मार्च, नंतर नद्यांसाठीचा आंतरराष्ट्रीय कृती दिन चौदा मार्च, जागतिक ग्राहक दिन पंधरा मार्च. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. एच आर डीमध्ये ऑलरेडी प्रश्न विचारून झालेला आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी नियुक्त झालेले निवडणूक आयुक्त कोण आहेत? किंवा चौदा मार्च दोन हजार रोजी नियुक्त झालेले निवडणूक आयुक्त कोण आहे? ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंह संधू. आता हे जे काही चीफ इलेक्शन कमिशनर आपले राजीव कुमार आहेत, त्या अनुषंगाने आणि इलेक्शनच्या जे काही दोन हजार अठराचे लोक सॉरी दोन हजार चोवीसचे जे काही अठरावी लोकसभा इलेक्शन होते त्यावेळेस दोन आयुक्तांनी राजीनामा दिला होता आणि मग त्या आयुक्तांच्या जागेवर दोन निवडून नियुक्त झालेले आयुक्त आहेत, ज्ञानेश कुमार, सुखबीर सिंह संधू हे दोन आहेत. आणि मग याच वेळेस आपल्याला राजीव कुमार हे चीफ इलेक्शन कमिशनर आहेत आणि हे सोबत दोन असणारे निवडणूक आयुक्त. ओके, राजीव कुमार हे पंचवीसवे चीफ इलेक्शन कमिशनर आहेत आणि चोवीसवे कोण होते? तर ते होते सुशील कुमार चंद्रा. ओके, ते लक्षात ठेवायचे, चोवीसवे पंचवीस आपल्याला जोड्या लावण्यासाठी विचारलं जाऊ शकतं. इलेक्शन वर्ष आहे दोन हजार चोवीस, लोकसभा आणि विधानसभासुद्धा त्या अनुषंगाने महत्त्वाचे आहे. किंवा तेवीस, चोवीस, पंचवीस असे आपल्याला जोड्या लावण्यासाठी इलेक्शन कमिशनर विचारले जाऊ शकतात, त्यामुळे ते महत्त्वाचं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, आयुष मंत्रालय व महिला बाल विकास मंत्रालयातर्फे ॲनिमियाविरुद्ध सुरू केलेलं मिशन कोणतं आहे? तर ते आहे मिशन उत्कर्ष. आयुष मंत्रालय आणि महिला बाल विकास मंत्रालयातर्फे ॲनिमियाविरुद्ध सुरू केलेलं मिशन आहे मिशन उत्कर्ष. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, दहशतवाद आणि संघटित गुन्हेगारीचा मुकाबला करण्यासाठी भारताची क्षमता वाढवण्याच्या उद्देशाने एन I एने विकसित केलेली सिस्टीम कोणती आहे? तर ती आहे C C M S, criminal case management system. Okay, दहशतवाद आणि संघटित गुन्हेगारीचा मुकाबला करण्यासाठी भारताची क्षमता वाढवण्याच्या उद्देशाने नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीने विकसित केलेली system C C M S, criminal case management system. नंतर पुढचं Oneliner, गुन्हेगारी कायद्यांचे संकलन करणारे एन सी आर बीने विकसित केलेलं मोबाईल ॲप कोणतं आहे? तर संकलनच. ओके, गुन्हेगारी जे काही कायदे आहेत त्याचं संकलन करणारं एन सी आर बीने विकसित केलेलं मोबाईल ॲप आहे संकलन. Okay, national crime records bureau याचं एन एन सी आर बीचं फुलफॉर्म आहे. त्यांनी संकलित केलेलं संकल सुरू केलेलं ॲप आहे संकलन. ओके, नंतर पुढचा Oneliner, भारतातील पहिले सेवारत अटक झालेले सी एम कोण आहेत? ओके, चीफ मिनिस्टर म्हणजे कार्यरत असतानाच किंवा सेवारत असतानाच अटक झालेले सी एम आहेत अरविंद केजरीवाल. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो कारण ते भारतातले पहिले आहेत. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, उमेदवारांची प्रत्येक जंगम मालमत्ता जाणून घेण्याचा मतदारांना अधिकार नसल्याचं सुप्रीम कोर्टाने ते जाहीर केलेलं आहे. तर ते मग आपल्याला डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणत्या न्यायालयाने ते डिक्लेअर केलेलं आहे किंवा जाहीर केलेलं आहे. ओके, इलेक्शन इयर असल्याकारणाने हे महत्त्वाचं आहे. तर ते सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की उमेदवारांची प्रत्येक जंगम मालमत्ता जाणून घेण्याचा मतदारांना अधिकार नाही. मग जरी शपथपत्रामध्ये जरी ते नोंद वगैरे करतात तरी पण ते तसं जाणून घेण्याचा अधिकार मतदारांना नाही असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, प्रसार भारती बोर्ड बोर्डच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर नवनीत सेहगल. प्रसार भारतीचं जे काही बोर्ड आहे तर त्या अध्यक्षपदी नवनीत सेहगल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, मतदारांची संख्या वाढवण्यासाठी मिशन चारशे चौदा मोहीम सुरू करणारं राज्य कोणतं आहे? तर हिमाचल प्रदेश. आता त्यातलं मिशन चारशे चौदा काय आहे? तर जिथं हिमाचल प्रदेशमधलं हिमाचल प्रदेशमधले चारशे चौदा असे केंद्र आहेत की जिकडे कमी हे झालं होतं, मतदान झालं होतं, मग तेच मिशन चारशे चौदा लक्षात ठेवून ते किंवा त्यांनी टार्गेट करून ही मोहीम सुरू केलेली आहे, मिशन चारशे चौदा हिमाचल प्रदेश, मतदारांची संख्या वाढवण्यासाठीचं. ओके, नंतर उत्तर प्रदेशचे अत्याधुनिक डिजिटल व्यासपीठ कोणतं आहे? त्रिनेत्र ॲप. ओके, जे काही उत्तर प्रदेश पोलीस खातं आहे त्यांनी सुरू केले आहे त्रिनेत्र ॲप. त्रिनेत्र म्हणजे तिसरं तिसरा डोळा, त्या संदर्भातलं त्रिनेत्र ॲप. ओके, म्हणजे उत्तर प्रदेश पोलीस खात्याने ते सुरू केले आहे उत्तर प्रदेशचे अत्याधुनिक डिजिटल व्यासपीठ. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, पंच्या पंच्याऐंशी प्लस वय ज्यांचं आहे आणि चाळीस टक्के प्लस बेंचमार्क अपंगत्व असणाऱ्या मतदारांसाठी ॲप सुरू केलेले सक्षम. ओके, म्हणजे ज्यांचं वय वर्ष पंच्याऐंशी कंप्लीट आहे किंवा पंच्याऐंशीपेक्षा जास्त झाले, जे मतदानासाठी येऊ शकत नाही, नंतर चाळीस टक्के अपंगत्व असणारे जे काही मतदार आहेत त्यांच्यासाठीचं ॲप आहे सक्षम. ओके, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, सी विजिल ॲप हे इलेक्शन कमिशनने सुरू केलेलं आहे. तर ते आचारसंहितेच्या उल्लंघनाची तक्रार करण्यासाठीचं ॲप आहे. म्हणजे सी विजिल ॲपवर तुम्ही आचारसंहितेचे उल्लंघन करता किंवा त त्यासाठी तक्रार करण्यासाठीचं ॲप आहे असणार आहे सी विजिल. ओके, म्हणजे पैशांचा वाटप वगैरे किंवा आचारसंहिता लागू झाली आहे, प्रचाराचा कालावधी संपला आहे आणि तरी प्रचार वगैरे सा सुरू आहे, तर त्या अनुषंगाने तक्रार करण्यासाठी मतदारांसाठीचं ॲप आहे सी विजिल. ओके, आता वर आपण सक्षम ॲप पाहिलं, हे सी विजिल ॲप, अजून ॲप येतील, सुविधा पोर्टल वगैरे आहेत, तर ते कशासाठी आहेत कोणते, तर याच्या जोड्या लावण्यासाठी आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर ते व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. ओके, सी विजिल नंतर सक्षम पाहिलं आपण. आणि पुढचं आहे, इलेक्शन कमिशनने मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुकांच्या लोकशाही तत्वांचे समर्थन करण्यासाठी विकसित केलेलं पोर्टल कोणते, तर ते सुविधा पोर्टल. ओके, वेगवेगळ्या पोर्टलचे वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला विचारल्या जाऊ शकतात. नंतर पुढचा Oneliner आहे, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या प्रधान महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शेफाली शरण यांची करण्यात आली प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या प्रधान महासंचालकपदी. नंतर पुढचा Oneliner, युवांना मतदानासाठी प्रोत्साहन करण्यासाठी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने नियुक्ती केले, कोणाला नियुक्ती केली? आयुष्यमान खुराना. ओके, तर हे बघितलेलं होतं आपण ऑलरेडी. तर आयुष्यमान खुराना यांची नियुक्ती करण्यात आलेली ब्रँड अँबॅसेडर म्हणून. नंतर पुढचा Oneliner आहे, मतदारांचा सहभाग वाढवणे आणि निवडणुकीशी संबंधित माहितीची सुलभता वाढवणे वाढवण्यासाठी पंजाबने सुरू केलेली वेबसाईट कोणती? बूथ राबता. ओके, बूथ राबता हे पंजाबने सुरू केलेली वेबसाईट आहे. मतदारांचा सहभाग वाढवणे, निवडणूक संबंधीची इतर माहिती किंवा इतर माहितीचं सुलभतेनं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचं बूथ राबता. नंतर पुढचा Oneliner आहे, राष्ट्रीय न्यायिक अकॅडमीच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? न्यायमूर्ती अनिरुद्ध बोस. ओके, राष्ट्रीय न्यायिक अकॅडमी संचालकपदी नियुक्ती झाली न्यायमूर्ती अनिरुद्ध बोस. नंतर व्लादिमीर पुतीन हे रशियाचे राष्ट्राध्यक्ष झाले, तर ते कितव्यांदा झाले परत? ते पाचव्यांदा राष्ट्राध्यक्ष झालेले आहे व्लादिमीर पुतीन रशियाचे राष्ट्राध्यक्ष. नंतर पुढचं Oneliner आहे, आयर्लंडचे सर्वात तरुण पंतप्रधान सायमन हॅरिस यांची किंवा हे झालेले आहेत सध्या, तर सर्वात तरुण पंतप्रधान आहे. आणि आम्ही जे काही आयर्लंडचे त पंतप्रधान असतात त्यांना टी शॉक म्हटलं जातं. ओके, टी शॉक म्हटलं जातं, तर मग ते आहेत सायमन हॅरिस. आता लिओ वराडकर जे काही आयर्लंडचे पंतप्रधान होते सिंधुदुर्गचे महाराष्ट्रातले, ओके, तर त्या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. आयर्लंडचे सर्वात तरुण पंतप्रधान, तर त्या पंतप्रधानांना टी शॉक म्हटलं जातं, तर ते आहेत सायमन हॅरिस. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, संयुक्त राष्ट्रांच्या शांती सैनिकांविरुद्ध होणाऱ्या गुन्ह्यांची नोंद करण्यासाठी गुन्हेगारांना जबाबदार धरण्याच्या धरण्याच्या प्रगतीवर लक्ष ठेवण्यासाठी भारताने सुरू केलेला प्लॅटफॉर्म कोणता आहे? Unite aware. Okay, म्हणजे काय संयुक्त राष्ट्राचं शांती सैनिक असतं ज्यांना आपण पीस किपिंग फोर्स म्हणतो. ओके, तर ते जे काही शांती सैनिक आहे तर त्यांच्या त्यांच्याविरुद्ध होणाऱ्या गुन्ह्यांची नोंद ठेवायची आणि ज्या जे काही लोक त्यांना गुन्हेगारा गुन्हे करण्यासाठी जबाबदार असतील किंवा गुन्हेगारांना जबाबदार असतील तर त्या प्रगतीवर किंवा त्यांच्या केसेस कुठपर्यंत आले आहेत वगैरे वगैरे लक्ष ठेवण्यासाठी भारताने सुरू केलेला प्लॅटफॉर्म आहे unite aware. Okay, unite aware. नंतर पुढचा Oneliner आहे, नेपाळची पर्यटन राजधानी म्हणून पोखराला दर्जा देण्यात आलेला आहे, पर्यटन राजधानी पोखरा. नंतर युरोपियन देशातील सरकारचे नेतृत्व करणारे पहिले कृष्णवर्गीय नेते आहेत ऑन गेथिंग. ओके, ऑन गेथिंग हे युरोपियन देशातील सरकारचे नेतृत्व करणारे पहिले कृष्णवर्गीय नेते आहेत ते. ओके, ऑन गेथिंग यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पोर्तुगालचे नवीन पंतप्रधान लुईस मेंटे मेंटेनगो, आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, चारशे सॉरी अल्पवयीन बाल बालकांच्या सोशल मीडिया वापरावर निर्बंध घालणारे यू एस एमधील राज्य कोणतं आहे? तर ते आहे फ्लोरिडा. ओके, म्हणजे जे काही अल्पवयीन बालक आहेत तर त्यांचं सोशल मीडिया जे काही साईट असतात किंवा सोशल मीडियावर त्यांचं जे काही अकाउंट वगैरे असतं तर त्यावर निर्बंध घालणारे राज्य आहे अमेरिकेतलं फ्लोरिडा. ओके, पुढचा Oneliner आहे समलिंगी समलिंगी विवाह विवाहास कायदेशीर मान्यता देणारा देश कोणता आहे? तर तो आहे थायलंड. ओके, थायलंड थायलंडने समलिंगी विवाह जरी केले तर त्याला काय नाही कायदेशीर मान्यता दिली जाते. ओके, थायलंड लक्षात ठेवायचे, समलिंगी विवाहास कायदेशीर मान्यता देणारा देश आहे थायलंड. ओके, तर पुढचे Oneliner आपण पुढच्या लेक्चरमध्ये कंटिन्यू करूयात. आता इथं आपण थांबूयात. Okay, thank you.